आज आपण गुढीपाडवा विशेष aamrakhand आणि पुऱ्या बनवल्या आहे. हे aamrakhand असं मलाईदार घट्ट होण्यासाठी आणि ह्या पुऱ्या अशा टम्म फुगण्यासाठी आणि संपेपर्यंत अशाच फुगलेल्या राहण्यासाठी व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण दह्याचा चक्का बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 लिटर घट्ट दही घेतलं आहे. आता एक सुती रुमाल किंवा कपडा घ्यायचा आणि यामध्ये पूर्ण दही काढून घ्यायचं. या खाली मी एक भांडं ठेवलं आहे. दही या कपड्यामध्ये अगदी घट्ट बांधून घ्यायचं. बघा अशा प्रकारे. आता हे बांधलेलं दही असंच खिळ्याला किंवा बेसिंगच्या नळाला लटकून ठेवा. यामधलं पूर्ण पाणी निघायला पाहिजे. 4 ते 5 तास हे असंच लटकून ठेवायचं. आता आपण 5 तासानंतर पाहूया. यातलं सगळं पाणी निघालं आहे, दह्याचा चक्का तयार झाला आहे. आदल्या दिवशी रात्रीसुद्धा दही बांधून ठेवू शकता किंवा असंच 4 ते 5 तास बांधून लटकून ठेवा. आता चक्का आपल्याला असाच वापरायचा नाही आहे. इथे एक महत्त्वाची टिप सांगते. हा चक्का आधी चाळणीमधून चाळून घ्यायचा. पीठ गाळायची चाळणी घेतली तरीसुद्धा चालेल. हा चक्का असा चाळून घेतल्यामुळे आम्रखंडाला टेक्स्चर खूप छान येते, अगदी क्रीमी तयार होते. छोट्या चमच्याने वेळ लागतो तर असा मोठा खोल चमचा घ्या. तर अशा प्रकारे हे चमच्याने चाळून घ्यायचं आणि हे चाळणीला लागलेला सुद्धा चमच्याने अशा प्रकारे काढून घ्यायचं. आता हे खूप क्रीमी दिसते, याचं टेक्स्चरसुद्धा खूप छान आलं आहे. आता यात पिठी साखर घालायची, तर इथे मी 1.25 वाटी पिठी साखर घेते. थोडी थोडी करून पिठी साखर घाला, कारण यामध्ये आपल्याला आंब्याचा रस घालायचा आहे. आंबा गोड असेल तर साखर कमी लागते. तर इथे मी 1 वाटी हापूस आंब्याचा रस करून घेतला आहे. रस मिक्सरमधून फिरवून घ्यायचा. आता हे सगळं चमच्याने किंवा विक्सने फेटून घ्यायचं. बीटर असेल तर बीटरने फेटून घ्या. हे खूप वेळ 5 ते 6 मिनटं असं एकसारखं फेटून घ्यायचं. त्यानंतर इथे वाटीमध्ये मी थोडं केसर दूध बनवून घेतलं आहे. केसर घालणे ऑप्शनल आहे, असेल तर घाला. यामुळे आम्रखंडाला रंग छान येतो. केसर घातल्यावर सुद्धा 1-2 मिनटं हे फेटून घ्यायचं. आता aamrakhand टेस्ट करून बघायचं. आंबट वाटत असेल तर यात थोडी साखर घालून घ्या. मी यामध्ये 1 वाटी पिठी साखर घातली आहे आणि 1 वाटी आंब्याचा रस. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यात अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि जायफळ असं किसून घालायचं. जायफळ नक्की घाला, यामुळे टेस्ट खूप छान येते.
त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. मी यामध्ये बदाम आणि पिस्ता घालून घेते. आता थोडेच ड्रायफ्रूट्स घालते, नंतर आपण यावरून सुद्धा ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. aamrakhand तयार झाला आहे. अगदी झटपट 10 मिनिटात आपण हे बनवलं आहे. आदल्या दिवशी चक्का बनवायला ठेवा, मग दुसऱ्या दिवशी 10 मिनिटात aamrakhand तयार होते. aamrakhand मी या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. यावर आता काजू, बदाम आणि केसर घालून घेते. बघा, मस्त घट्ट क्रीमी aamrakhand तयार झाला आहे. हे आता थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवा. थंडगार aamrakhand खूप छान लागते. आता या थंडगार आम्रखंडासोबत खाण्यासाठी आपण गरमागरम पुऱ्या बनवून घेऊयात. तर पुऱ्या बनवण्यासाठी पीठ कसं मळायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. 1 चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळे पुऱ्यांना रंग छान येतो. त्यानंतर 2 चमचे रवा घालायचा. रवा घातल्यामुळे पुऱ्या खूप वेळपर्यंत खुसखुशीत राहतात, फुगलेल्या राहतात. रवा, मीठ, साखर पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता यात 2 चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे. तर तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. गरम असल्यामुळे आधी चमच्याने मिक्स करा, त्यानंतर हातानेच असं चोळून घ्या. तेल सगळ्या पिठाला असं व्यवस्थित घासून घासून लावायचं, यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. 2-3 मिनटं तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घ्या. आता यात थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. पीठ घट्ट भिजवायचं आहे, खूप मऊ भिजवायचं नाही आणि खूप कडक पण भिजवायचं नाही की पिठाला क्रॅक्स पडतील. थोडं थोडंच पाणी घाला. पीठ जास्त कडक भिजवलं गेलं तर पुऱ्यांना क्रॅक्स पडतात, पुऱ्या फुटतात आणि पीठ सैल भिजवलं तर पुऱ्या तेलकट होतात. त्यामुळे असं मीडियम पीठ भिजवून घ्यायचं. पोळ्यांसाठी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट पीठ मळायचं. आता यावर तेल लावायचं आणि 10 ते 15 मिनिटं पीठ मुरू द्यायचं. खूप जास्त वेळ पीठ मुरू द्यायचं नाही, नाहीतर मग पुऱ्या कडक होतात. तर 15 मिनिटं मी पीठ भिजत ठेवलं होतं. आता पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं आणि याचे मी मोठे मोठे 3 गोळे बनवून घेते. एक मोठी पोळी लाटून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवणार आहे. हे असंच लाटल्या जाते, याला पीठ किंवा तेल लावावं लागत नाही. लाटताना पीठ लावलं तर पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळे हे असंच लाटून घ्यायचं. पोळी एकसारखी लाटून घ्यायची, कुठे जाड पातळ लाटायची नाही. आता असं एखादं झाकण घेऊन याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या.
तर इथे मी काही पुऱ्या लाटून घेतल्या आहे. बघा, अशा पुऱ्या लाटायच्या, खूप पातळ आणि खूप जाड पण नको. पुऱ्या लगेच तळून घ्यायच्या, एकाच वेळी जास्त पुऱ्या लाटून ठेवू नका, नाहीतर मग पुऱ्या तळताना त्या फुटतात. तर इथे कढाईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. थोडं पीठ तेलात सोडायचं, तेल चांगलं तापलेलं आहे. आता इथे आणखी एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची. पुऱ्या तळताना जो लाटलेला वरचा भाग असतो तो असा तेलात वरच सोडायचा आणि जो खालचा भाग असतो तो तेलात खाली यायला पाहिजे. अशा प्रकारे पुऱ्या तळून घेतल्या की सगळ्या पुऱ्या अगदी टम्म फुगतात. आणि पुरी फुलायला लागली की अशी झाऱ्याने थोडी दाबून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने पुरी व्यवस्थित फुलते. बघा, मस्त टम्म फुगली आहे. पुऱ्या तेलात सारख्या उलटपालट करायच्या नाही, नाहीतर मग त्या तेलकट होतात. एका बाजूने एकच वेळा पुरी तळून घ्यायची, पुऱ्या लगेच तळल्या जातात. बघा, सुंदर रंग आला आहे आणि छान टम्म फुगले आहे. याच प्रकारे सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर इथे मी काही पुऱ्या तळून घेतल्या आहे. ह्या पुऱ्या तळून बराच वेळ झालेला आहे, तरीसुद्धा ह्या पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्याही पुऱ्या अशा टम्म फुगतील आणि खूप वेळपर्यंत अशाच फुगलेल्या राहणार. आणि aamrakhand बनवताना चक्का चाळून घ्यायचा, ती टिप्स लक्षात ठेवली तर आम्रखंडसुद्धा छान मलाईदार तयार होते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.